अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून पीक विमा कंपनीला न जगवता आम्हाला अर्थात शेतकऱ्यांना जगवा अशी मागणी केली आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या तर्फे हा दावा करण्यात आला असून तब्बल एक लाख शेतकऱ्यांकडून यावर्षी पीक विमा न काढण्याबाबतचे लेखी निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकरी हिस्सा वगळून केंद्र व राज्य सरकारकडून विमा कंपनीला तेरा हजार हेक्टरी सोयाबीन शेअर दिला जातोय. मात्र यंदा पीक विमा कापणीनंतरच शेतकऱ्याला मदत मिळणार आहे. त्यामुळे सरळ हा कंपनीचा फायदा होणार असल्यामुळे एक लाख शेतकरी जिल्ह्यातून क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून पीक विमा न काढण्याचा निर्णय घेऊन मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवणार आहेत.
अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे पाठ फिरवली आहे, कारण जे महत्त्वाचे तीन ट्रिगर होते ते तीनही रद्द करण्यात आलेले आहे. ज्याचं सगळ्यात जास्त नुकसान भरपाई झालेली तर शेतकऱ्यांना मिळत होती, ते तिन्ही ट्रिगर आज रद्द करण्यात आलेले आहे. त्यामुळे जवळपास एक लाखाच्या वर शेतकरी या पीक विम्याकडे पाठ फिरवत आहे आणि मुख्यमंत्र्यांना क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून पत्र पाठवणार आहे की आम्ही आता याच्या पुढे कुठलाही विमा काढणार नाही आहे आणि काहीच नाही. फायदा याच्यात विमा कंपन्याचा फायदा आहे, शेतकऱ्याचा एक रुपयाचाही फायदा होणार नाही आहे. उलट शेतकऱ्यांसाठी जे एक रुपयात पीक विमा योजना काढली होती ते टोटल बंद करून गव्हर्नमेंटने यावर्षी पूर्ण पैसे भरून विमा काढ काढावा लागत आहे. त्यासाठी ही योजना शेतकऱ्याची नाही पण कंपनीच्याच फायद्याची ठरत आहे.
यावर्षी राज्य सरकारनं नवीन गाईडलाईननुसार पीक विम्यातील तीन ट्रिगर रद्द केलेले आहेत. त्या ट्रिगरमुळे शेतकऱ्यांना कुठेही फायदा होणार नाही, कंपनीचं घर भरलं जाणार आहे. कारण अतिवृष्टीमुळे किंवा सतत पाऊस झाला यामुळे जे शेतकऱ्याचं वैयक्तिक नुकसान होते तर ते आता शेतकऱ्यांना तक्रार करता येणार नाही. त्यानंतर कापणीनंतर जे शेतकऱ्यांचं नुकसान होते तेही तेव्हाही तक्रार करता येणार नाही. आणि जे अग्रिम रकमेचे जिल्हाधिकारी आदेश काढून पंचवीस टक्के नुकसान भरपाई शेतकऱ्यांना कंपनीला देण्यास भाग पाडत होतं तेही आता करता येणार नाही. आता फक्त पीक कापणीवर शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. आणि पीक कापणीचे सोयाबीन कापसाला आतापर्यंत तर या दोन तीन वर्षात कधीही लाभ झालेला नाही, कारण विमा मिळालेला नाही. त्यामुळे जे शेतकऱ्यांच्या नावावर अनुदान सरकार, केंद्र आणि राज्य सरकार कंपनीला देत आहेत ते फक्त शेतकऱ्यांच्या नावावर कंपनीचं घर भरण्यासाठी देत आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की हे बंद करा. जे कंपनीला तुम्ही बारा ते तेरा हजार रुपये हेक्टरी देता सोयाबीनसाठी, त्याच्यात तेवढेच पैसे टाकून पंचवीस हजार रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी जर दिले तर निश्चितच शेतकऱ्यांना शेती उपयोगीसाठी त्याचा उपयोग पडेल. याच्यासाठी आज आम्ही आता यावर्षी एक माननीय मुख्यमंत्री साहेब यांना प्रत्येक शेतकऱ्यांचं एक निवेदन असं जिल्ह्यातील एक लाख शेतकऱ्यांचं निवेदन आम्ही पाठवणार आहे की आम्ही विमा काढणार नाही, आम्हाला जी तुम्ही कंपनीला जी अनुदान देतात ते थेट आमच्या खात्यात जमा करा.